करायला एकदम सोपे आणि कागदासारखे एकदम पातळ पांढरे शुभ्र आणि तेलात टाकताच दुप्पट फुलणारे हे खुसखुशीत तांदळाच्या पिठाचे पळी पापड कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एका भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं. तांदूळ 3 दिवस पाण्यात भिजत घालायचे आणि त्यानंतर चौथ्या दिवशी हे तांदूळ वाळवून याचे पीठ दळून आणायचे. आणि आता यामध्ये जवळजवळ मी सुरुवातीला एक 12 वाट्या पाणी घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने मी इथं 12 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. जर आपल्याला गरज वाटली तर आपण नंतर यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. या पाण्यातल्या पिठाच्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आणि हे पीठ एकसारखं अशा पद्धतीने करून घ्यायचं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता इथं मी जवळजवळ साधारण एक 1.5 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आणि आता हे मीठ या पिठामध्ये चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स केल्यानंतर हे भांडं आपण गॅसवर गरम करायला ठेवायचे. गॅस सुरुवातीला फुल्ल करायचा आणि फुल्ल गॅसवर याला सतत असं हलवत राहायचं, जेणेकरून या पिठाच्या गाठी होणार नाहीत. जर तुम्ही असं कंटिन्यू नाही हलवलं तर या पिठाच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे कंटिन्यू या पिठाला सतत असं हलवत राहायचं. जवळजवळ एक 4 ते 5 मिनिट आता झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की पीठ आपलं थोडंसं घट व्हायला लागलेलं आहे. याला सतत असं हलवत राहायचं, नाहीतर गाठी होऊ शकतात. आता हे पीठ थोडंसं मला घट वाटते म्हणून यामध्ये मी 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी थंड घालायचं नाही, पाणी चांगलं गरम करायचं आणि मगच यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा याला सतत असं हलवत राहायचं. जवळजवळ एक 10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पीठ बघू शकताय, आपल्या पिठामध्ये अजिबात यामध्ये गाठ दिसत नाही, असं पीठ आपलं एकसारखं झालेलं आहे. या पूर्ण प्रोसेसला जवळजवळ 20 ते 25 मिनिट लागतात. असं कंटिन्यू हलवून घ्यायचं. अजून देखील हे पीठ थोडंसं मला घट वाटते, त्यामुळे अजून मी 1 वाटी यामध्ये पाणी ॲड करणार आहे. गरमच पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता त्याच वाटीने मी 1 वाटी पुन्हा पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता याला पुन्हा असं कंटिन्यू हलवत राहायचं. आता जवळजवळ एक 20 ते 25 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की आपलं पीठ हे चांगलं शिजलेलं आहे आणि अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची की जेणेकरून पापड आपला सहज पातळ होईल. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
जर पीठ घट्ट झालं तर आपले पापड हे पातळ होणार नाहीत, त्यामुळे पीठ अशा पद्धतीनेच ठेवायचे. आणि गॅस बंद केल्यानंतरच आपण यामध्ये साधारण एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे. जिरे सुरुवातीला घालायचे नाहीत, नाहीतर पापड आपले काळपट होतात, त्यामुळे जिरे अगदी शेवटी गॅस बंद केल्यानंतरच घालायचे. आणि त्यानंतर कागदावर अशा पद्धतीने थोडे थोडे पीठ सोडून घ्यायचे आणि एक दोनच दिवस उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी पातळ आणि पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेले आहेत. आणि तेलात टाकल्यानंतर तर तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट फुललेला पापड आहे आणि खायलासुद्धा हा पापड एकदम खुसखुशीत लागतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि